श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे चोवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध अष्टमी अहोरात्र शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक चोवीस सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव बैठक क्रमांक एकशे पंच्याऐंशी. दिनांक सतरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी नगरच्या सत्संग मंडळाच्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद याचं मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आता पहा, पूर्वी जे लोक येत होते दर्शनाला त्याच्या मानाने आता बराच आकडा वाढला आहे. तसे पाहिले तर मी कोणाशीही बोलत नाही. जे काय समोर बसलेले असतील त्यांच्याशी चार शब्द बोलतो. कोणाची चौकशी करीत नाही, कोणाला विचारत नाही. विचारलं तर कसं काय, काय चाललंय एवढंच विचारतो. ती शक्तीच काम करते आणि जिथे जिथे ही शक्ती जाणवते तिथे तिथे ती व्यक्ती असतेच आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून ती शक्ती काम करत असते. अहो, आमच्या दर्शनाने, आमच्या आशीर्वादांनी तुमचं जे भलं होतंय ती ती शक्ती ती आहे, तीच शक्ती काम करते. तुम्हा सर्व लोकांना ह्या गोष्टीचं ज्ञान होणं अत्यंत आवश्यक आहे. सत्संग ही संघटना आहे हे खरं आहे, पण ही संघटनासुद्धा अगदी तत्पर राहिली पाहिजे. जसं कळसकरांनी मग सांगितलं की गुरुस्थानावर येणारी संकटं ही माझ्यापर्यंत न येऊ देता किंवा आमच्या पश्चात तुम्ही त्यांचं निवारण करण्यापेक्षा ती निर्माण करणारे लोक आधी निर्माण करावेत आणि तेच लोक हे काम करतील. कल्पना अतिशय सुंदर आहे, कारण बरोबर आहे, काही लोकांना हे पाहवत नाही. अनेक महाराज आहेत, अनेक सत्पुरुष आहेत, अनेक साक्षात्कारी आहेत, अनेक देवरूप आहेत. सगळे देवरूप असले तरी कार्य कोणालाच करता येत नाही. जसं खाटकाजवळ गाय असली की त्याला गाय आहे एवढंच कळतं, दूध देणारे आहे का नाही हा नंतरचा प्रश्न. तसंच आहे हे.
ते काही परमेश्वर सगळ्यांकडून कार्य करून घेत नाही. लोकांची ती चुकीची समजूत आहे. निरनिराळ्या प्रकारची निरनिराळ्या ठिकाणी कार्य चालू आहेत. चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल आपल्याला काहीही म्हणायचं नाही. पण आपल्याकडे जे कार्य दिलं आहे भगवंतानी, आणि त्यांनी ह्या शब्दात मला सांगितलेलं आहे, मी तुझ्याकडून वेदाचं कार्य करून घेणार आहे, एवढेच त्यांचे शब्द आहेत. त्या एका शब्दावर एवढं निर्माण झालं. मी त्यांना विचारलं नाही कसं काय करायचं, आणि त्यांनी पण मला सांगितलं नाही.
अहो, एक तेजाचा कण दिसला पुरे झालं. आपण नव्याण्णव वाढवायचे.
तो काही नव्याण्णव आपल्याला देणार नाही. देताना जास्तीत जास्त एक देईल. नव्याण्णव आपण वाढवायचे, असे शंभर निर्माण करायचे असतात. आणि ही काही शक्ती कमी नाही. आणि तुम्ही सत्संगाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांचं हे महत्त्वाचं काम आहे की दर वर्षाचा एक कोटा ठरवून घ्या. ह्या वर्षी आपल्याला एवढे जमवायचे आहेत, तो जमला का नाही याचा पुढच्या वर्षी अंदाज घ्यावा. आपण बोलतो तसं वागतो की नाही पहा. फक्त वर्षभर पैसे जवळ ठेवू नका. तुम्ही असं ठरवा, यंदा आपल्याला पंचवीस लाख जमवायचे आहेत, ते जमले आहेत का नाही पहा. पण त्याला सर्वांनी मदत करा. कोणी किती मदत केली एवढं मला समजतं, पण असं ठरवून घ्या की यावर्षी दहा लाख आम्ही जमवायचे ठरवलेत, पुढच्या वर्षी दहा लाख होतात की नाही ते पहा. आणि जर होत नसेल तर वर्ष अखेर काम जोरात करा. तसं तुम्ही करा. शेवटी मी औरंगाबादला गेलो होतो, तीन लाख रुपये जमवले त्यांनी, आणि असं ठरवलं होतं की ज्या वेळेला औरंगाबादला येणं होईल त्यावेळेला एवढे पैसे घेऊन जातील. काहीतरी दोन लाख ऐंशी हजार रुपये जमले असं मला वाटतं. उद्दिष्ट पुरं नाही झालं हे खरं आहे, पण प्रयत्न त्यांनी शंभर टक्के केला आहे. तसं तुम्हा ह्या सत्संग पदाधिकाऱ्यांचे हे काम नाही का की पुढल्या वर्षी एवढे आपल्याला जमवायचे आहेत, एवढा निश्चय करायचा आहे. आपण ठरवलं पाहिजे, आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे.
उगाच याने काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही.
दरवेळेला मी काहीतरी म्हणायचं हे ही बंद होईल. तुम्ही सगळे सुशिक्षित लोक आहात. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगायची वेळ येईल असं तुमच्या हातून घडू नये. सरळ भिक्षा मागा. भिक्षा मागण्यात काहीही लाज वाटायचं काहीही कारण नाही. तुम्ही काही पोटार्थी भिक्षा मागत नाही, धर्मार्थ भिक्षा मागता आहात. आणि धर्मार्थ भिक्षा मागणं हे भगवंताने सुद्धा केलेलं आहे. ते काय बुवा आपणच करतो असं नाही. पोटार्थी भिक्षा मागितली तर त्यालाच लाज वाटायचं कारण आहे. धर्मार्थ भिक्षेत काय लाजायचं कारण आहे? आणि खरोखरच तुम्ही भक्त असाल, शिष्य असाल तर पुढच्या वर्षी तुम्ही ठरवलेलं उद्दिष्ट माझ्या लक्षात आणून द्या. मला तुम्हा सर्वांबद्दल प्रेम आहे. आता काही ठिकाणी रागवावं लागतं, काही ठिकाणी बोलावं लागतंच. तुम्ही माझ्यावर रागवण्याऐवजी मला तुमच्यावर रागवावं लागतं. आता काय करणार?
नाहीतर तुम्ही मला रागवत जा. आता दुसरं तर काही करू शकत नाही. शिकवण्यासाठी, बोलण्यासाठी बोलावं लागतंच. राग कोणीही मानू नका. तुम्ही राग मानलात तर काय उपयोग आहे त्याचा? गुरुचरणांपासून जर आपण दूर गेलो तर आपण केलं तरी काय आयुष्यात, हे प्रत्येकानं लक्षात ठेवावं. अतीव पक्वचित्ताय श्रद्धा भक्तियुताय च. आपली भक्ती, आपली श्रद्धा अतिशय पक्व असावी लागते. निर्लज्जम गुरुसन्निधाम हे एक वाक्य नेहमी वापरतो. तुम्ही लोकांनी चरणांसाठी निर्लज्जपणा पत्करायला काहीही हरकत नाही. याचा अर्थ तुम्ही लागलीच तयारीला लागा असा नाही, पण एखाद्या वेळेला मी तुम्हाला रागावलो, बोललो, अहो हे चालायचंच. तुम्ही तुमच्या ज्या काही पदव्या बिदव्या असतील, अधिकार असतील, ते सगळं गेटच्या बाहेर ठेवून या. तिथं वॉचमन असतो, त्याच्या जवळ ठेवायचं आणि मग वर येत जा. जाताना ते सोंग परत घेऊन जायचं, मला ते सांभाळायचं. निर्लज्जम गुरुसन्निधौ याचा अर्थ हाच आहे. आता आम्हाला या चरणांशिवाय अन्यथा काहीही नाही. मी तुमच्याशी कधी लोभ धरलेला नाही हे तुम्हा लोकांना सुद्धा माहीत आहे. तुम्ही काय उद्योग करता, काय व्यवसाय करता, किती पैसा मिळवता, अगदी विचारत नाही, बोलत नाही, काही नाही. तुमच्याकडून जी देवापुढे सेवा येते ती उचलून लगेच पेटीत टाकतो. कधीही पाहत नाही कोणी किती ठेवले. काय तुम्हाला जे करायचं असेल ते करा. अशी व्यक्ती तुमच्या जीवनात आली त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. हे आपल्या जीवनात एकदा तरी असा आनंद मिळाला पाहिजे की मी माझ्या गुरूंची सेवा करून कृतार्थ झालो. अहो ते संतुष्ट झाले की तुमचं काम झालंच. गुरु शिष्याचं नातं जे आहे ते हे आहे की गुरु आपल्यावर संतुष्ट व्हावेत. ते जर आपल्यावर रुसले, रागावले, काय मिळवलं आपण आयुष्यात येऊन? आणि ह्या व्यक्ती काही देण्याघेण्यांनी संतुष्ट होत नाहीत, त्यांना संतुष्ट करण्यासाठी काय करायचं? त्यांचा दर्जाच एवढा मोठा असतो की ते काय तुम्हाला मागणार आहेत सांगा. ही दृष्टी सतत ठेवा. आपल्याला स्मरण करता आलं पाहिजे, आपल्याला चिंतन करता आलं पाहिजे, आपल्या गुरूंबद्दल दोन शब्द बोलता आले पाहिजेत, अभिमानानं सांगता आले पाहिजेत की माझे गुरु ना माझ्या दृष्टीने ते असे आहेत. असा अभिमान आपण बाळगला पाहिजे. रक्त मांसाचं शरीर असल्यामुळे ह्या शरीराची स्थिती अशी असते की याला शिकवावं लागतं, त्याच्याकडून ते करून घ्यावं लागतं. नाना प्रकारे तो अंदाज घेत असतो, नाना प्रकारे तो पाहत असतो. इकडे कुणीही लक्ष न देता आपल्याला जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल, कारण हा काल आता अगदी थोडा राहिलेला आहे. माझ्या बोलण्याने मी तुम्हाला दुखावतो असं मुळीच नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.